आता पुऱ्या गार झाल्यानंतरही अशाच टम्म फुललेल्या हव्या असतील तर टूथपिकची ही ट्रिक जरूर ट्राय करा. पुऱ्या बघा मस्त अशा टम्म फुललेल्या आहेत आणि आपली इच्छा असते की प्रत्येकाच्या ताटामध्ये अशी टम्म फुललेली पुरी यावी, कारण पुऱ्या गार झाल्यानंतर त्या मऊ होतात, फुललेल्या राहत नाहीत आणि मग खाण्याची मजा येत नाही. त्यासाठीच ही ट्रिक तर जरूर वापरा, पण त्यासोबत पिठामध्ये हा पदार्थ घालायला विसरू नका. दोन चमचे हा पदार्थ घालाल तर पुऱ्या अजिबात तेलकट होत नाही आणि खायलाही अगदी खुसखुशीत होतात. श्रीखंडपुरी असो किंवा puribhaji, पुरी बनवण्याची ही पद्धत एकदा वापराल तर नेहमी अशाच पद्धतीने पुऱ्या बनवून खाल, अगदी अप्रतिम अशा या पुऱ्या तयार होतात. मग चला बनवूया आजची ही recipe, पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुऱ्या बनवण्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कपाने मोजून घेतलं तर दोन कप गव्हाचं पीठ घ्यायचं. रोजची चपाती बनवण्यासाठी जे पीठ वापरतो तेच पीठ आहे. एक चमचा मैदा घालून घेतला. पुऱ्या छान अशा खुसखुशीत व्हाव्यात यासाठी हा पदार्थ जरूर वापरा, तो म्हणजे बेसन पीठ. तीन चमचे यामध्ये बेसन पीठ घालायचं, पाव चमचा मीठ घालून घेतलं आणि पुरीला छान असा सोनेरी रंग यावा, खायला थोड्याशा गोडसर लागाव्यात म्हणून अर्धा चमचा साखर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, पण पुऱ्या छान खुसखुशीत व्हाव्या, छान फुलाव्यात यासाठी या पिठावर मोहन घालणं गरजेचं आहे. त्यासाठी दोन चमचे तेल घेतलं. तेल घ्या किंवा तूप, तुपाचंही मोहन तुम्ही पुरीचं कणिक भिजवताना वापरू शकता. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तेलाचं मोहन पिठावर घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन घातल्यामुळे पुऱ्या छान खुसखुशीत होतात, म्हणून ही प्रोसेस करायला विसरू नका. आता हे तेल पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, हाताने चांगलं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. संपूर्ण पिठाला मोहन व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. बऱ्याच वेळा पुऱ्या ह्या फुलतात पण अगदी एक ते दोन मिनिटानंतर लगेचच बसक्या होतात आणि एकदम मऊ होतात, ज्या खाव्याशा वाटत नाही. त्यासाठीच हे मोहन संपूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि आता कणिक भिजवायची आहे. थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर कणिक भिजवायची. पुऱ्या बनवण्यासाठीचं कणिक हे थोडंसं घट्टसर भिजवायचं. एवढं कणिक भिजवताना मला पाऊण कप पाणी लागलं. तुम्हाला थोडंफार कमी जास्तही लागू शकतं, पण चपाती पोळीसाठी अगदी मऊसूत जसं कणिक भिजवतो तसं भिजवायचं नाही. घट्टसर ही कणिक भिजवून घेतली. तुम्हाला अंदाज येईल की पीठ कितपत घट्टसर आहे. आता हे मळलेलं पीठ एका भांड्यात काढून दहा मिनिटं झाकून ठेवूया, म्हणजे ते छान मुरलं जाईल, त्यातले सगळे पदार्थ एकजीव होतील. दहा मिनिटानंतर पीठ बघाल थोडंसं सैलसर झालं आहे. परत एकदा एक ते दोन मिनिटं चांगलं मळून घेऊया. अगदी स्मूथ असं हे पीठ तयार झालं. त्यानंतर या पिठाच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. पुरी किती मोठी किंवा लहान हवी त्यानुसार या लाट्या आधीच बनवून ठेवायच्या, म्हणजे पटकन पुऱ्या लाटल्या जातात. पुरी लहान मोठी हवी त्यानुसार लाट्या बनवून घ्यायच्या आहे. एवढ्या कणकेमध्ये पंचवीस ते तीस पुऱ्या तयार होतात. आता या पुऱ्यांच्या ज्या लाट्या आहेत त्या एका भांड्यामध्ये काढून झाकून ठेवायच्या, नाहीतर पीठ कोरडं होतं, पुरी व्यवस्थित लाटली जात नाही, तिला चिरा पडतात.
पुऱ्या लाटताना कोरडं पीठ वापरायचं नाही, तर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग पुरी लाटायची. बघाल तर व्यवस्थित पुरी लाटली जाते, ती खाली चिकटलेली नाही. कोरडं पीठ लावून जेव्हा पुऱ्या लाटतो तेव्हा सगळं पीठ होतं आणि पुरीला देखील वरतून पीठ लागलेलं दिसतं. पण तेल लावून पुरी लाटून बघा, अगदी परफेक्ट लाटली जाते. आणि जेव्हा जास्त प्रमाणात पुऱ्या बनवायच्या असेल तेव्हा ही पद्धत जरूर वापरा, पटकन पुऱ्या लाटल्या जातात. मध्यम आकारातच पुरी लाटायची, खूप जाडही नाही किंवा खूप पातळही. अशाच पद्धतीने कमीत कमी सहा सात पुऱ्या तरी एकसोबत लाटून घ्यायच्या. सहा सात पुऱ्या आधीच लाटून घेतल्या म्हणजे तळायला सोपं जातं, काम सोपं होतं आणि वेळही वाचतो. म्हणून आधीच पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि मग तळायच्या आहेत. याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या बनवायच्या आहेत. तर या सहा पुऱ्या मी आधीच लाटून घेतल्या, लगेचच तळून घेऊया. पुरी लाटण्याआधीच आपण तेल गरम होण्यासाठी ठेवायचं, पण ते कितपत गरम हवं यामध्ये पिठाचा जेव्हा तुम्ही गोळा घालाल तो लगेचच वर तरंगतो, इतपत हे तेल गरम आहे. आता मात्र गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग पुऱ्या तळायच्या आहेत. कमी आचेवर ठेवून पुरी तळाल तर ती व्यवस्थित फुलणार नाही आणि तेलकट देखील होईल. म्हणूनच गॅस हा मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा आणि मग पुऱ्या तळायच्या. एका बाजूने व्यवस्थित सोनेरी रंगावर तळून घेतल्यानंतरच दुसरी बाजू पलटवून मग पुरी तळून घ्या. सारखं खालीवर करायचं नाही, त्यामुळे देखील पुरी व्यवस्थित फुलत नाही आणि मग तेलकट होते. बघाल तर मस्त सोनेरी रंगावर या पुऱ्या तळून घेतल्या आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तेलात घातली की टम्म फुलणारी पुरी बनवायला तितकीच सोपी आहे. एका बाजूने व्यवस्थित गुलाबी रंगावर तळून घेतल्यानंतरच दुसऱ्या बाजूने तळून घ्यायच्या आणि अशाच पद्धतीने आपण ज्या पुऱ्या बनवून घेतल्या आहेत त्या तळून देखील घ्यायच्या. पण आता या पुऱ्या व्यवस्थित अशाच फुललेल्या राहाव्या यासाठी ही ट्रिक जरूर वापरा, कारण यामुळे पुऱ्या ह्या अशाच फुललेल्या राहतात. त्यासाठी काय करायचं तर अशी टूथपिक असेल तर ती घ्या, जर नसेल तर कढीपत्त्याची जी काडी असते त्याने देखील तुम्ही हे काम करू शकता. अगदी हलकंसं होल पुरीला लावून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं तर पुरीमध्ये जी वाफ तयार होते ती बाहेर येते, त्यामुळे पुऱ्या नरम पडत नाही आणि अशाच फुललेल्या राहतात. पुऱ्या तळून झाल्यानंतर लगेच टूथपिकने त्याला हे होल करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातली वाफ निघून जाईल आणि पुरी अगदी गार झाल्यानंतर अशीच टम्म फुललेली राहील. थंड झाल्यानंतर ही पुरी बघा टम्म फुललेली आहे, जरासुद्धा बसकी झाली नाही. अजिबात तेलकट न होणाऱ्या या पुऱ्या गुढीपाडव्याला जरूर ट्राय करा. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.